हिंमत असेल तर मंडल आयोगाला आव्हान द्या, भुजबळांचं मनोज जरांगेंना आव्हान. मराठा आरक्षणाला मुंबई हायकोर्टामध्ये आव्हान, ओबीसी आरक्षण टिकवलं पाहिजे, भुजबळांची प्रतिक्रिया. तर मराठ्यांना दिलेलं आरक्षण कोर्टामध्ये टिकणार, जरांगेंना विश्वास. वंचितचा अद्याप मविआमध्ये समावेश नाही, प्रकाश आंबेडकरांची प्रतिक्रिया. तर मविआच्या पत्रावर अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरातांची सही नसल्याचीही दिली माहिती. शरद पवारांच्या अध्यक्षपदी निवडीसह कार्यकारिणीची निवड पक्ष घटनेनुसार नाही, अजित पवार गटाचा युक्तिवाद. पक्षांतर निवडणुका झाल्या नसल्याचाही केला दावा. खिचडीची कामं ज्यांना दिली आहेत त्यांची चौकशी करा, संजय राऊतांचा हल्लाबोल. तर आरोप सिद्ध न झाल्यास खासदारकीचा राजीनामा देणार का, राहुल कनाल यांचा सवाल. शिंदे गटाचे आमदार अनिल बाबर यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार, मुख्यमंत्र्यांनी वाहिली श्रद्धांजली. आणि ज्ञानवापी मशिदीच्या तळघरामध्ये नियमित पूजेला परवानगी, 7 दिवसात व्यवस्था करण्याचे प्रशासनाला आदेश, हिंदू पक्षाला सत्र न्यायालयाकडून मोठा दिलासा.